तर ज्या फौजी पत्नी आहेत ना त्यांच्यासाठी हा अत्यंत म्हणजे इम्पॉर्टंट ब्लॉग होऊन जाणार आहे हा, की ह्या साड्या कधी कधी जास्त उपयोगी येतात. उन्हाळ्यामध्ये तर ह्या भयंकर उपयोगी पडतात. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झालं तुमच्या तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करायचा होता, तो म्हणजे असं की मी गावावरून येताना कोणकोणत्या साड्या गुजरातला घेऊन आले. तर कारण की आता फौजी लोक म्हणल्यावरती, फौजी पत्नी म्हणल्यावरती त्यांना आतमध्ये बोलवल्या कधी कधी साड्या घालाव्या लागतात, कधी कधी ड्रेस घालावे लागतात. त्यामुळे साड्या तर लागतातच, पण त्यासोबत ड्रेसही लागतात. म्हणून मला तुमच्यासोबत साड्यांचा व्हिडिओ शेअर करायचा होता. तर ज्या फौजी पत्नी आहेत ना त्यांच्यासाठी हा अत्यंत म्हणजे इम्पॉर्टंट ब्लॉग होऊन जाणार आहे हा, कारण की कोणकोणत्या साड्या न्याव्या लागतात, कोणकोणत्या साड्या न्याव्या नाही लागत त्याविषयीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की ज्यावेळेस मी येणार होते ना इकडं क्वार्टरला, हा माझा फर्स्टच आहे फौजींसोबत राहण्याचा चान्स. तर मग ज्यावेळेस मी पहिल्यांदा येणार होते ना त्यावेळेस मग खूप खूप म्हणजे खूप कन्फ्यूज झाले होते की ही साडी घेऊ की ती साडी घेऊ का ही साडी घेऊ, यार यार ही साडी नको ती साडी घेते, म्हणजे असं कन्फ्यूज झालेली ना. पण तरी पण ना त्यातल्या त्यातल्या ठराविक ठराविक साड्या मी घेऊन आले. थोड्याशा सिम्पल पण आणल्या, थोड्याशा काठपदर पण आणल्या, थोड्याशा पार्टीवेअर पण आणल्या. असं कॉम्बिनेशन करून मी साडी घेऊन आले ते तिकडून. तर कारण की का नाही आतमध्ये आपण गेलो की कोणकोणते कार्यक्रम होतात, गणपती उत्सव होतात, वेलफेअर होतात वगैरे असे असे बरेचसेच कार्यक्रम असतात. मग त्यावेळेस आपल्याला साडीही लागतच असते आणि आपले सणवार आले तर त्या दिवशीही आपल्याला साडी लागत असते. तर वटपौर्णिमा म्हणा, परवा दिवशीचाच कार्यक्रम मकर संक्रांती म्हणा किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्यावेळेससुद्धा आपल्याला लागत असते साडी. त्यामुळं साडी ही जवळ असायलाच हवी आणि कोणकोणत्या प्रकारच्या साड्या असाव्यात तर त्याचा व्लॉग मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि फौजी पत्नीच काय तर आपल्या ज्या स्त्रिया आहेत, जॉब वगैरे करतात किंवा आता नवीनच लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठीही खूप इम्पॉर्टंट आहे हा व्हिडिओ. ठीक आहे, तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा मी तुम्हाला माझ्या सिम्पल साड्या मी ज्या गावावरून घेऊन आले ना तर त्या मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, कारण की का नाही सिम्पल साड्या ते हेवी साड्यापर्यंत आपण असं चालू ठेवू. ठीक आहे, तर पहिली साडी आहे, तर पहिली ही साडी आहे. तर ही साडी ना अशी चॉकलेटी मरूनमध्ये आहे अशी ही साडी. तर मग ही साडी ना मला माझी जी मोठी सख्खी आत्या आहे ना तिच्याकडे गेल्यावर तिनं ही साडी नेसवलेली होती. म्हणजे असंच गेलेलो आम्ही, तर त्यावेळेस ती म्हणली खूप दिवसांनी आलीस म्हणली ना असू दे म्हणली साडी नेस तू. ब्लाऊज तुम्हाला दाखवते.
तर त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा हा मी शिवलेला आहे गावाकडे. तर मी ब्लाऊजसुद्धा शिलाई करते, पण मला असे दुसऱ्यांचे माप वगैरे येत नाहीत, त्यामुळे मी दुसरे ब्लाऊज बाहेरचे किंवा घरातले असे दुसऱ्या कुणाचे ब्लाऊज शिवत नाही, कारण की मला माप येत नाही, कारण मला भीती वाटते की माप बीप चुकलं तर. हा फ्रंट पार्ट आहे आणि हा बॅक पार्ट आहे. हा सिम्पलच गळा काढलेला आहे. तर ही ही तुम्ही अशा सिम्पल ही साड्या तुम्ही ज्याला लेस असते तेही साडी तुम्ही घेऊन येऊ शकता, कारण की ह्या साड्या कधी कधी जास्त उपयोगी येतात. उन्हाळ्यामध्ये तर ह्या भयंकर उपयोगी पडतात. ज्यावेळेस आपण काठपदर साडी नेसू शकत नाही ना उन्हाळ्यामध्ये, जास्त गरम होतं, त्यामुळं मग तुम्ही ही साडी नेसूनसुद्धा जाऊ शकता. जर एखादा आत कार्यक्रम असेल किंवा बाहेर कुठे कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाला तुम्हाला बोलवले असेल, अशा साड्यासुद्धा तुम्ही नेसून जाऊ शकता. तर ही साडी खूप इम्पॉर्टंट आहे. असं नाही की साधी साडी म्हणून कसं काय न्यायचं आपण आता दुसऱ्या राज्यात जातोय म्हटल्यावर, तसं नाही, कारण की ह्या साड्या खूप म्हणजे खूप तुम्हाला उपयोगी पण येणार आहेत आणि कम्फर्टेबल पण वाटणार आहे. त्यामुळं अशाही साड्या तुम्ही घेऊन येऊ शकता. तर ही आहे माझी दुसरी साडी. तर हिलाही अशी खाली बॉर्डर आहे आणि असे स्टोनचं वर्क आहे सगळीकडे आणि असं मध्ये उपर ना वरती असं प्लेन आहे आणि खाली जे निऱ्या येतात ना खाली, तर तिथं असं हे स्टोनचं वर्क आहे. ही अजून साडी मी एकदाही नेसलेली नाही, पण का नेसलेली नाही कारण की ह्या साडीचा ब्लाऊज ना इथं आल्यावरती मी शिवलेला, तर तो साडीचा ब्लाऊज ना म्हणजे असा थोडासा डॅमेज झालेला, म्हणजे व्यवस्थित आला नव्हता, मग त्यामुळे मी काय हा ही साडी नेसण्यात आलीच नव्हती. मग तो ब्लाऊज ना दुसऱ्या ताईंनी मला दुरुस्त करून दिला. तर हा असा ह्याच्यापेक्षा पण बेकार शिवलेला त्यांनी, तर त्या ताईंनी कसं तरी मला दुरुस्त व्यवस्थित करून घेतलं आहे. कारण मी ही ह्याच्यासाठी मी दुसरं पीस पण पाहत होते, पण मला काही दुसरं पीससुद्धा भेटून भेटलं नाही इथे कुठे. तर मग मी ठीक आहे ह्यालाच दुरुस्त करून घेतलं. तर ही साडी ना मला माझ्या बामणीच्या आत्तीनं नेसवलेली ही साडी. असं काहीतरी कार्यक्रम असला तर त्यावेळेससुद्धा ही घालून जाऊ शकतो साडी. सिम्पलच आहे पण खूप छान दिसते साडी ही. साडी ही साडी ना खूप सुंदर आहे. बघितल्या बघितल्या तर मी तर उचललेली ही साडी, कारण की का नाही ही साडी ना पप्पांच्या दुकानातले, पप्पांच्या दुकानातले म्हणजे कुंडला ना आपलं छोटंसं साड्यांचं दुकान आहे, घरगुतीच आहे. तर मग त्या दुकानातून मी घेतलेली. जेव्हा मी बघितलेली ना तर माझी आजी तर ती म्हटली किती साड्या घेतेस, बास कर आता, कितीतरी सा किती साड्या घेणार आहेस अजून. तर म्हटलं नाही आई, एक साडी घेते, ही मला खूप आवडली. तर ती म्हणली ठीक आहे घे घे मग ही साडी. आणि ही साडी मी अजून एकदाही नेसलेली नाही, कारण की ना ह्या पण साडीचा ब्लाऊज म्हणजे ही त्या साडीचा ब्लाऊज आणि ह्या साडीचा ब्लाऊज ना दोन्ही सोबत मी स्टिचिंग करायला टाकला होता, पण त्यांनी ना खूपच बिघडवून दिला, ह्या पण साडीचा ब्लाऊज आणि त्या पण साडीचा ब्लाऊज. म्हणून ना ह्याला कंट्रास्ट ना मी असं पीस घेतलं, हे पीस मी घेतलेलं व्हाईट कलरचं सिल ह्याच्यावरती ना असे सिल्वर डायमंड आहेत ना, हे तुम्ही बघू शकता. तर त्याच्यासाठी ना मी हा असा ब्लाऊज हे केला. मग तुम्ही बघू शकता हा कसा ब्लाऊज आहे. हे पीस घेऊन मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर दिसताना खूप छान दिसतोय आणि पाठीमागून गळा हा असा काढलाय.
पानगळा काढलेला आहे ह्या ब्लाऊजचा आणि खूप छान त्यांनी ब्लाऊज शिवून दिले मला. ही ही आत्ताची जी मी नेव्ही ब्लू साडी दाखवली ती सुद्धा आपण पार्टीला म्हणजे असं संध्याकाळचं काहीतरी बडाखाना वगैरे असेल तर त्यावेळेसुद्धा आपण नेसून जाऊ शकतो किंवा संध्याकाळचा काहीतरी कार्यक्रम असेल तर त्यावेळेसही नेसू शकतो आपण. तर ही साडी ना तुम्ही बघितली असेल व्हिडिओ किंवा फोटोमध्ये, पण ही तर मी अजून एकदा पण नेसलेली नाही, नेसली असेल पण तुम तुमच्यासोबतचा व्हिडिओ नसेल. पण ही साडी ना मला दिवाळीला, पहिली दिवाळी होती ना त्यावेळेस मला ही साडी घेतलेली. ही अशी लेस लावलेली आहे त्याला पाठीमागं आणि ह्याला असा मी गोलच गळा काढलेला आहे आणि ह्याला अशी मी नॉड लावलेली खाली, अशी मी नॉड लावलेली आणि ना पुढून आणि हे जे स्टोन लावलेले आहेत मी ह्याला, मी आरीवर्कही करते त्यामुळे मी ह्याला स्टोन लावलेले असे पूर्ण ब्लाऊजला. तर ही साडी ना खूप सुंदर दिसते. ह्या अशाही साड्या तुम्ही काठपदर घेऊन येऊ शकता, खूप उपयोगी पडतात ह्या अशा साड्या. माझी सगळ्यात फेवरेट साडी आणि माझी ज्या चुलत्या वगैरे आहेत ना कुंडलच्या, त्यांनासुद्धा ही साडी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. आणि ही साडी ना इतकी सुंदर दिसते ना घातल्यावरती. ही पण पप्पांच्याच दुक दुकानातले अशी पेपर पेपर साडी कशी म्हणतात ना त्या टाईपमध्ये, ऑर्गेन्झा पण नाही आणि पेपर कॉटन पेपर अशामध्ये ही साडी आहे. तर खूप सुंदर दिसते साडी नेसल्यावरती आणि त्याचा पदर आहे ना पूर्ण असा भरलेला आहे, पूर्ण पदर असा भरलेला आहे. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हाही ब्लाऊज मी स्वतः शिवला आहे घरी, तर त्याच्यावरचा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवते. साडी नेसल्यावरती एकदम असा रिचमध्ये लुक येतो, मस्त वाटते ही साडी. तर ना हा पुढून आहे आणि हा ना बॅक साईडून मी तुम्हाला दाखवते. हा बॅक साईड आहे गळा, हा बॅक साईड आहे. आणि हे ना मी साईडला असं केलं, इथं मला ना हे लावायचं होतं, लेस लावायची होती. ही जी लेस आहे ना ती मला इथं लावायची होती, पण ती लेस ना त्या दुकानातली संपलीच होती, मला ती लेस भेटलीच नाही. पण तरी पण हा ब्लाऊज खूप छान दिसतोय. ही कशी वाटते तुम्हाला बघितल्यावरती ही साडी? तुम्ही हां, ही मी मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार होता ना तर त्यावेळेस मी ही साडी नेसलेली. तर ही साडी ना इतकी सुंदर दिसते ना घातल्यावरती, खूपच म्हणजे खूपच सुंदर दिसते ही साडी घातल्यावरती. आणि मला हा कलर खूप आवडतो. मोती कलरमध्ये हा मोडते, दुधी कलर मोती कलरमध्ये हा रंग मोडते आणि त्याला कंट्रास्ट असा गुलाबी कलरचा आहे काठ. तर ही साडी नेसल्यावरती ना आमच्या फौजींनासुद्धा खूप आवडते ही साडी. तुम्ही बघू शकता स्लीव्सची डिझाईन, तर खूप सुंदर दिसते ही साडी. कंट्रास्ट ब्लाऊज असला ना साड्या खूप सुंदर दिसून जातात. ही मकर संक्रांतीला पाहिलीच असेल ही मी साडी नेसलेली. तर त्यावेळेस जर तुम्ही ही साडी नेसलेला लुक जर तुम्ही बघितला नसेल ना तर मकर संक्रांतीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर ही साडी मला मी पप्पांच्या दुकानातून घेतलेली आणि ही साडीची प्राईस अशी काही तर बावीसशे रुपये का अशी काही तर आहे ह्या साडीची. पण पप्पांनी काही माझ्याकडून पैसे वगैरे घेतले नाहीत, कारण की ते कधी जरी आम्ही मी किंवा दीदी कधीही माहेरी गेलो ना तरी ते ज्या दिवशी जायचे त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी ना ते म्हणतात तुम्हाला कोणतीही साडी आवडेल ती साडी घेऊन जा, पैसे वगैरे काही द्यायची गरज नाही आहे. माझ्याच लेकी त्या माझ्या लेकी घरात माझ्या लेकींसाठी मला द्याय लेकींसाठी मला साडी द्यायची आहे, ते त्यांचं असं बोलणं असतं. मग ही साडी मला आवडलेली, मग मी ही घेतलेली साडी. ती देवसेना बाही म्हणते त्याला. तर ह्याला ना अशी पायपिंग लेस लावलेले तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला बॅक मी दाखवते, त्याचा बॅक का सुंदर दिसतोय ना, कंट्रास्ट असल्यामुळे ना खूप छान दिसतोय. आणि मला हा ब्लाऊज शिवला ना आणि साडीचं असं कॉम्बिनेशन जुळून आलं ना, खूपच मस्त. ठराविक माझ्याकडे अशा साड्या झाल्यात ना, ब्लाऊज सगळे असे गुलाबीच झाले अशा माझ्याकडे. तर ही साडी ना मी इथेच घेतलेली आहे गुजरातमध्ये. गुजरातमध्ये दिवाळीला मी ही साडी घेतलेली आहे इथं. तर महाराष्ट्रासारखी इथं एकही साडी भेटली नाही मला, फक्त भेटून भेटून मला हीच साडी भेटून गेली. ह्याच्यात एक दुसरा कलर होता, पोपटी आणि हिरवा अशामध्ये कलर होता, पण मला मला माझ्याकडे ऑलरेडी तो कलर आहे, गावाकडे आहे ती साडी. मी येताना इकडे घेऊन आलेली ती साडी. पण ज्यावेळेस आम्ही येऊन सुट्टीला गेलो ना तर त्यावेळेस मी ती साडी ज्या साड्या नेसलेल्या होत्या त्या साड्या मी वापस ठेवून आले घरी. तर ही साडी ना खूपच हेवी, पण दिसायला खूप सुंदर दिसते. जरा कमी महाराष्ट्रासारखी मला एकतरी इथे साडी ही भेटली. वाटते ना आपली महाराष्ट्रासारखी काठपदरमध्ये थोडीशी मोडते. आणि ह्याचा पदर ना पूर्ण असा स्टोनने पूर्ण असा स्टोनने भरलेला आहे. तुम्हाला मी दाखवते एक मिनिट, सगळी नाही दाखवू शकत, पण असा पूर्ण हा पदर ना, हा पदर आहे आणि हा पूर्ण असा स्टोनने भरलेला आहे. खूप छान दिसते ही साडी नेसल्यावरती. फक्त आणि फक्त त्यांनी शिलाई घेतलेली, हा पाहू शकता तुम्ही, फक्त त्यांनी शिलाई घेतलेली दोनशे रुपये. दोनशे रुपयेमध्ये आजकाल कोण द्यायला लागलं ब्लाऊज शिवून, पण त्या ताईंनी शिवून दिले. त्या पण कोल्हापूरच्या आहेत ताई. तर तुम्ही पाहू शकता ह्या ब्लाऊजची डिझाईन खूप मस्त अशी केलेली आहे. सिम्पलच केले पण खूप छान केले. नेक्स्ट साडी आहे ही, ही ना नेटची साडी आहे. आणि नेटची साडी ना ह्याचा असा पिस्ता कलरमध्ये हा कलर मोडतोय, पिस्ता कलरमध्ये. तर ही साडी ना मला बघितल्या बघितल्या आवडलेली. तर कधी माझं ना असं झाले, कधी पप्पांच्याकडे मी कोणती गोष्ट मागितली लग्नाच्या आधीही आणि लग्नानंतरही, कधी पप्पांच्याकडे मी कोणती गोष्ट मागितली आणि पप्पांनी मला दिलेली नाही. पप्पांनीच काय, मम्मीनं, आजीनं, आजोबांनी सुद्धा कधी दिलेली नाही, असं कधीच झालं नाही. म्हणजे ती गोष्ट मागावी आणि त्यांनी मला न द्यावी हा दिवसच नाही आलेला कधी. आणि लग्नानंतर सुद्धा सेम तसंच, मी कधी फौजींकडे को कोणतीही गोष्ट मागू दे पण त्यांनी मला कधी घेतलेली नाही किंवा दिली नाही, थांब दोन दिवस थांबूया असं कधीच नाही झालेलं. प्रत्येक गोष्ट मला त्यांनी हातात आणून दिली, हा ठीक आहे आता मला वेळ नाही पण तुझी तू जाऊन आण, हे असं तरी त्यांचं बोलणं असतं. पण कधी मला कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाहीत ते. हा असा त्यांनी ब्लाऊज मला शिवून दिलेला आहे. पाठीमागे नेट लावलं आहे आणि एक स्टोन लावलं आहे त्यांनी. तर असा हा बोटनिक शिवलेला आहे आणि मेगाव आहे पुढून असा हा आहे.
तर माझे सगळे ब्लाऊज ना वन टक्सच मी शिवते, कारण की मला वन टक्सच ब्लाऊज आवडतात. असे मला ते कटोरीचे किंवा प्रिन्सेस असे नाहीत आवडत. मला वन टक्स ब्लाऊज खूप छान बसतात आणि तेच ब्लाऊज मला आवडतात. साडी म्हणजे आमच्या जवळच्या पाहुण्यांनी घेतलेले, खूप छान आहे हिरवी साडी, खूप मस्त दिसते हा नेसल्यावरती. तुम्हाला ह्याचा मी पदर दाखवते आहे, खूप छान दिसते ही साडी नेसल्यावरती तर खूप छान दिसणार आहे. ब्लाऊज खूप छान शिवलेला आहे. तर हा असा तो ब्लाऊज शिवलेला आहे, छानपैकी लटकन त्यांनी केलेला आहे. ब्लाऊज अशी वर्क साडी अशी जर वर्कमध्ये असेल ना तर ब्लाऊजला तुम्हाला जास्त असं फॅन्सी बनवायची काही एक गरज नसते. तुम्ही सिम्पल जरी ब्लाऊज शिवलं ना असं तर खूप छान दिसून जाते. आता साऊथ इंडियनमध्ये ना असे कलरचे ना खूप छान असतात, पण त्यांचे ब्लाऊज बघा किती असे सॉफ्ट म्हणजे सिम्पल असते, पण दिसताना किती एकदम रिच दिसून जातं ना. तर मी ही तसंच काहीसं केले, पण ह्याला ना मी म्हणते मला ह्याला थोडंसं आरीवर्क करायचं आहे स्लीव्ससाठी फक्त, बाकी दुसरं कुठेच नाही, फक्त स्लीव्ससाठी मला ह्याला आरीवर्क करायचं आहे. तर तुम्ही आरीवर्कचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, तर तुम्ही तोही व्हिडिओ नक्की पहा. आणि ही साडी ना अशी ओर्गेन्झा काठपदर म्हणतात ना अशी, अशामध्ये काहीतरी आहे मला, पण काठपदरमध्येच ही येते, कारण की दिसता घातल्यावरती ना साडी नेसल्यावरती ना खूप सुंदर दिसते एकदम. तर त्यावेळेस ना एवढं काही मला आलेलं नाही त्याचं फिनिशिंग वगैरे. तर हा असा ब्लाऊज आहे त्याचा. तर ही पण साडी मी पप्पांच्या दुकानातून घेतली, खूप छान दिसते ही साडी नेसल्यावरती. आता दुसरी साडी आहे सगळ्यात लास्टची साडी, ती म्हणजे माझी फेवरेट, फौजीने मला घेतलेली दिवाळी पाडव्या दिवशी. तर ती काय साडी अजून नेसायचा माझा योगच आलेला नाही, कारण की तो पण ब्लाऊज मी शिवायला टाकलेला होता. तर ती काय साडी अजून मी नेसलेलीच नाही. तर ती साडी आहे अशी ऑर्गेन्झामध्ये आहे अशी. तर मी तुम्हाला त्याचा तो साडी दाखवते तुम्हाला कशी आहे ती साडी. तर कशी दिसते सांगा ही साडी. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज ना असा वेल्वेट आहे, वेल सुंदर हा ब्लाऊज दिसतोय ना की काय बोलायचं कामच नाही. पण ह्याची मला प्राईस, लिंक, कुठलं शॉप आहे हेही मला माहिती नाही, कारण की मला फौजीने सांगितलेलंच नाही की कुठलं दुकान आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय हा ब्लाऊज. इकडची पण बघा, हा ब्लाऊज ना शिवल्यावरती इतका छान दिसतोय, सगळ्यांना इथं आवडला हा ब्लाऊज. दाखवते बॅकनेक त्यांनी ना हंडाकार असतो ना तो तसा काढला. मीच त्यांना सांगितलेलं असं सिम्पलच काढा. आणि हे त्याचे लटकन केले तसे लटकन तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. तर तशी अस्तरची आणि शिलाईचे त्यांनी पैसे घेतले, तर तेही दोनशे रुपयामध्ये दिले त्यांनी. तर खूप कमी किमतीत आणि छान ब्लाऊज शिवून दिले त्यांनी. माझ्या साडीचं कलेक्शन आहे इथं, जे मी गुजरातला घेऊन आली ते साडीचं कलेक्शन आहे. तर तुम्हाला ह्यातली कोणती साडी माझी आवडली ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये मी तुम तुमच्यासोबत कोणता व्हिडिओ शेअर करू हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चलो बाय.